<clears throat> विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. त्याचबरोबर आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस neet U G counselling प्रक्रियेमधील online stray vacancy round M B B S B D एसचा जो पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागलेला आहे त्या रिझल्टचा आज संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला अंतिम मुदत आहे, शेवटची मुदत आहे. सर्व ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे असे सर्व विद्यार्थी आपल्याला मिळालेल्या कॉलेजचं अलॉटमेंट लेटर डाउनलोड करा आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन आणि जो आपल्या कॅटेगरीची फीज आहे ती फीज घेऊन आपल्याला कॉलेजवरती जाऊन ऍडमिशन घ्यायचं आहे. कदाचित ही मुदत वाढू शकेल, वाढेल किंवा न वाढेल, तोपर्यंत आपण साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला ऍडमिशन घ्यायचंय. आज एकदा वेबसाईट किंवा पोर्टल बंद झालं तर पुन्हा ऍडमिशन होत नाही, कारण कॉलेजवरती ऍडमिशन नसतं, हे सीईटी सेलकडे ऍडमिशन असतं. आता बऱ्याच वेळा तुमच्याकडे प्रश्न असेल की बाबा आपण चेकवरती ऍडमिशन घेतो का? चेकवरती ऍडमिशन घेऊ शकतो, परंतु बँक चालू असेल तर लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याला नवीन डीडी द्यावा लागतो. त्यापेक्षा तुम्ही सर्वजण कॉलेजच्या आवारात जावा, त्यांच्याकडून फी स्ट्रक्चर जे आहे ते घ्या आणि त्याच गावातल्या बँकेमध्ये जाऊन डिमांड ड्राफ्ट काढा आणि कॉलेजवरती जमा करा. हा जो राऊंड आहे तो फार महत्वाचा राऊंड आहे. ज्यांनी चॉईस फिलिंग दिलेली आहे त्या चॉईस फिलिंग मधले जवळजवळ नव्वद टक्के विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यावं लागेल. कदाचित ऍडमिशन नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडणार आहे, म्हणजेच तुम्ही या वर्षीची MBBS बीडीएस ची प्रोसेस तुमच्यासाठी संपली. जर ऍडमिशन घेतलं तरी सुद्धा संपली, नाही घेतलं तरी सुद्धा संपली. कदाचित हा जो आपला गेल्या सहा सात महिन्यापासून किंवा वर्षभरापासून हा जो प्रवास आहे की तुमच्या सीईटी सेल असेल, MCC असेल, अभ्यास, अभ्यासामधील टेन्शन, परीक्षा, परीक्षेमधील सर्व गोष्टी, रोज आपल्या भेटीसाठी मी यायचो एकदा दोनदा, आणि एक आपलं एक घट्ट असं नातं तयार झालेलं आहे. ते एक नाट नातं आता तुम्ही जे काही ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे असे विद्यार्थी तुमच्या तुमच्या कॉलेजवरती जाणार आहात आणि तुमच्या आयुष्याला नवी नवीन पंख किंवा पालवी फुटणार आहे आणि तुम्ही उंच भरारी घ्याल. आजपासून कदाचित ज्यांचं ऍडमिशन फायनल झालेलं आहे असे विद्यार्थी आपल्याकडे <clears throat> आपल्या चॅनलला एक जबाबदारी तुमच्यावरती राहते, ते म्हणजे की आजपर्यंत मी रोज या गोष्टी पाहत होतो आणि आजपासूनचं हे आपलं नातं थोडंसं विरळ होणार आहे.
पण आपल्या सर्वांची एक जबाबदारी आहे की ऑथेंटिक टप्प्यावरती प्रत्येक नवीन माहिती आपल्या डोअर स्टेपपर्यंत, आपल्या मोबाईलमध्ये, आपल्या कॉम्प्युटरवर, आपल्या लॅपटॉपवरती जर खऱ्या अर्थानं माहिती देण्याचा प्रयत्न आपण ऑथेंटिकली करतो. त्यामुळे आपला चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं की जेणेकरून असे भरपूर महाराष्ट्र राज्यामध्ये गाव आहेत, खेडी आहेत, किंबहुना असे शहरं देखील आहेत की ज्यामध्ये ॲक्युरेट माहिती देणारे कन्सेप्ट बऱ्यापैकी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. हा पोहोचवण्याचा प्रयत्न आपण या चॅनलच्या माध्यमातून केला. तुम्ही ही भरभरून साथ दिली आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाला आपण उत्तर देण्याचा प्रयत्न केला. कदाचित काही वेळा असं पण होतं की काही जणांचे फोन आले असतील आणि माझ्याकडून उचलला गेला नसेल, किंवा उचलल्यानंतर सुद्धा काही वेळा खूप हेक्टिक शेड्यूलमुळं काहीतरी बोलणं गेलं असेल, तर अशा सर्व तमाम माझ्या विद्यार्थी आणि पालकांना माझ्या टीम करिअर मेकिंग गायडन्स तर्फे दिलगिरी व्यक्त करतो. आमच्या व्यस्त शेड्यूलमुळे किंवा मानसिक ताणतणाव मुळे कदाचित तुम्हाला काहीतरी बोललो असेल, परंतु माझ्या मनामधून तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्याचं चांगलं व्हावं, तुम्ही चांगल्या मार्गावरती जावं, अभ्यास चांगला करावा, मार्क्स चांगले मिळावे आणि मिळालेल्या मार्कावरती तुम्हाला प्रवेश चांगल्या कॉलेजला मिळावा. कमी मार्क्स असतील तर फीज भरून आपण कॉलेजवरती जावं आणि ऍडमिशन घ्यावं, हा कन्सेप्ट मांडण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न करण्या केला आणि आपण ही भरभरून साथ दिली. इथून पुढे जे आपल्याकडे पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये होते असे सर्व विद्यार्थ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक आवाहन करू इच्छितो की आपण सर्व ज्यांनी आपल्याकडे व्ह्युअर्स असतील, म्हणजे जे व्ह्युअर्स आहेत आपल्याकडे पेड काउन्सिलिंगमध्ये नाहीत, परंतु आपल्या चॅनलचा लाभ घेऊन कदाचित त्यांचं सिलेक्शन झालेलं असेल, असे विद्यार्थी सुद्धा किंवा पालक सुद्धा आपल्या ज्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्याचा एक फोटो पासपोर्ट साईज, त्याचबरोबर त्याचं नाव पूर्णतः, त्याचा स्कोअर, ऑल इंडिया रँक आणि त्याला कोणतं कॉलेज मिळालं या संदर्भातला जर आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला कळवलं तर आम्ही neet यू जी दोन हजार सव्वीस साठी एक पुस्तिका, मार्गदर्शक पुस्तिका छापणार आहोत. दरवर्षी गेल्या पाच वर्षापासून छापतो, त्यामध्ये तुमचा फोटो आम्ही देण्याचा मानस करतोय की जेणेकरून एक प्रेरणा राहील किंवा तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास केला आणि कशा पद्धतीच्या काउन्सिलिंगच्या प्रवेश प्रक्रियेमधून गेलात. मग तुमचं ऍडमिशन कशालाही होऊ दे, मॅनेजमेंट कोट्यातून होऊ दे, एन आर I कोट्यातून होऊ दे, किंबहुना मेरिटमधून deemed प्रायव्हेट, अदर स्टेटमध्ये, bhms कोणत्याही कॉलेजमध्ये असू दे, ते तुमचं डिटेल्स आम्हाला पाठवा. आम्ही ते पब्लिश करण्याचा प्रयत्न करू आणि पब्लिश केल्यानंतर मला तुम्ही फोन करा, आम्ही तुम्हाला एक बुक तुमच्या घरपोच देण्याचा सुद्धा प्रयत्न करू. आपल्या चॅनलला ग्रो करण्याची जबाबदारी तुमची आहे. त्याचबरोबर आपल्या या चॅनल बरोबरच आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा आपण दरवर्षी अशा ऑथेंटिक माहिती देणाऱ्या चॅनलमध्ये असेल किंवा आपला जो हा ग्रुप आहे किंवा जे काही आपला पेड काउन्सिलिंग प्रोग्राम आहे याच्यासाठी आपल्या इतर मित्रांना पण ही इन्फॉर्मेशन देऊन आपल्या ग्रुपमध्ये यायला समाविष्ट करण्यासाठी प्रवृत्त करा. त्याचबरोबर आम्ही तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. neet यूजी दोन हजार सव्वीस साठी ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउंट आपल्या फ्री अपडेट्स ग्रुपमध्ये सीएमजी फ्री अपडेट्स ग्रुपमध्ये यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा आप त्यावरती लिंकवरती जाऊन आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती येऊ शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये आजपासून अभ्यास, स्टडी किंवा सर्व गोष्टीच्या संदर्भामधल्या डिटेल गोष्टीसाठी आपला पेड ग्रुप सुद्धा दोन हजार सव्वीसचा सुद्धा सुरू झालाय, त्या ग्रुपमध्ये सुद्धा येऊ शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आज लास्ट डेट रिमाइंडरसाठी आलोय, ते म्हणजे neet यूजी दोन हजार पंचवीसच्या mbbs बीडीएसच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमधील ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड केला, ज्याला आपण चौथा राऊंड म्हणूया, त्याचं रिपोर्टिंग किंवा प्रत्यक्ष कॉलेजवर जाऊन ऍडमिशन घेण्याची आज संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत वेळ आहे. सर्वांनी जाऊन ऍडमिशन घ्या. कदाचित वेळ वाढली तर मी तुम्हाला त्या तसं तुम्हाला सांगेल. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपल्या सर्वांचा पुढचा जो मार्ग आहे तो सुकर बनेल आणि प्रत्येक टप्प्यावरती अशाच प्रकारचे मार्गदर्शक मित्र तुम्हाला भेटतील आणि तुमचं जीवन समृद्ध होईल, एवढाच आशावाद व्यक्त करून आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.